हिंदी सक्ती संदर्भात जे जी आर प्रशासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेले त्याच्यावरती आता सरकारने स्वतः सांगितलं की ते जी आर जे ते रद्द करण्यात आलेले आहेत आणि ते तो निर्णय पुढे काय करणार, त्यावर निर्णयाचं पुढे काय होणार या संदर्भात पुढे नरेंद्र जाधव यांची जी आहे ती समिती बसणार आहे. परंतु जी हिंदी सक्ती म्हणत म्हटली जात होती आणि तिचा विरोध जो आहे तो नोंदवला जात होता, आपल्याला खरंच वाटतं ही हिंदी सक्ती होती?
जी आर जर काळजीपूर्वक वाचला असेल तर हिंदीवर सक्ती असा कुठं विषय नव्हता. त्या जी आरमध्ये स्पष्ट होतं की तिसरी ऐच्छिक भाषा ही हिंदी, पण मराठी भाषा ही कंपल्सरी केलेली होती. आदरणीय पवार साहेबांची जी भूमिका होती की पाचवीनंतर तुम्ही हिंदी विषय अंतर्भूत करा, आणि आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांनी पण हीच भूमिका मांडली की चौथीपर्यंत आता त्याचा अट्टहास नको. शेवटी हिंदी ही राष्ट्रभाषा म्हणून आपण मानतो. महाराष्ट्राच्या बाहेर अनेक ठिकाणी जात असताना परिवारासह आपल्याला हिंदीमध्ये बोलावं लागतं, पण चौथीपर्यंत मराठीचाच बेस आपल्या मराठी विद्यार्थ्यांचा असावा या एका मुद्द्यावर जे एकमतानं सगळ्यांनी उठाव केला त्या उठावाचं सुद्धा आम्ही समर्थन केलं. पण महाराष्ट्र सरकारने कुठंही मराठीचा अपमान होईल, मराठी भाषा हद्दपार होईल किंवा हिंदी लादू असं कुठलाही प्रकार केलेला नव्हता. महाराष्ट्राच्या मराठी मनाचा सन्मान ठेवण्याकरता हे अगोदर ठरलं होतं चार पाच दिवसांपूर्वी, आणि दादांनी स्वतः सांगितलं होतं माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या विजयाच्या मिरवणुकीच्या दिवशी की पहिली ते चौथीपर्यंत भाषा मराठी अनिवार्य असली पाहिजे, हिंदी विषय पाचवीनंतर लागू केला पाहिजे. आणि याबद्दल स्वतः विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होण्यापूर्वी चहापानापूर्वी जी कॅबिनेट होती राज्य मंत्रिमंडळाची, त्यामध्ये हा शासन निर्णय मागं घेण्यात येईल. तीन दिवसापूर्वी ठरलं होतं, त्याचं मनसेनी पण स्वागत केलं, ते होर्डिंग पण लागले मुंबईमध्ये आणि मोर्चा रद्द झाला. आता एक विजयी मोर्चा आहे, त्याला आमच्या शुभेच्छा आहेत.
तुमच्या शुभेच्छा असणारच, परंतु कुठेतरी ठाकरे बंधू एकत्र येणार होते, परंतु ते कदाचित विजय मोर्चाच्या दिवशी सुद्धा येऊ शकतात, परंतु ठाकरे ब्रँड हा एकत्र किंवा ठाकरे बंधू हे एकत्र येण्याआधीच हा संपूर्ण खेळ कुठेतरी मोडकळीस आणला का सरकारच्या माध्यमातून?
नाही नाही, दोन भाऊ एकत्र येत असताना सरकारला अडचण असण्याचं काही कारण नाही. अनेक लोकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या, आम्ही स्वतः सरकारमध्ये आहोत, आम्ही पण शुभेच्छा दिल्या होत्या. आणि मोर्चाच्याच निमित्तानं एकत्र आल्यापेक्षा मला असं वाटते पारिवारिक लग्न सोहळ्यातही दोन्ही भाऊ एकत्र होते, आजही दोन्ही भाऊ फोनवर चर्चा करतात आणि दोन्ही भाऊ एकत्र येणं हे महाराष्ट्राच्या शिष्टाचाराच्या आणि संस्कृतीला धरून आहे. त्याच्यामुळे मोर्चातच एकत्र आले म्हणजे आपलं भाव भावपण सिद्ध झालं असं होत नाही. एखाद्या मीटिंगमध्ये, एखाद्या स्टेजवर जर ते स्टेज शेअर करत असतील एकत्र येत असतील तर त्याला आमच्या शुभेच्छा आहेत.
बरं, हिंदी सक्तीचा विरोध झाला, ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही यावरती पण चर्चा झाली, मग अनेक वक्तव्य आली. परंतु अजून एक चर्चा जी आहे ते राजकीय वर्तुळामध्ये होते की पवार काका काका पुतण्या पुन्हा एकत्र येणार, पुन्हा एकत्र दिसणार आणि त्याच पद्धतीने सूर कुठेतरी जुळताना पाहायला मिळतात. मोठे पवार म्हणजे शरद पवार स्वतः जेव्हा ऑफ रेकॉर्ड चर्चा करतात तेव्हा कुठेतरी एक सॉफ्ट कॉर्नर त्यांच्या दादांबद्दल दिसून येतो. त्याचनंतर स्वतः अजित पवार देखील या संदर्भात जे आहे ते कुठेतरी उजाळा देत असतात ह्या चर्चांना कुठेतरी.
स्वतः पवार साहेबांनी याबाबत त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे, सांगितलं आहे की दूर दूर असा कुठं प्रस्ताव नाही आणि एकत्र येण्याचा प्रश्न नाही. त्यामुळे हा विषय आता तूर्तास संपला. आता प्रश्न असा राहिला की समोरासमोर येताना आपल्या महाराष्ट्राची प्रथा परंपरा आहे. पवार साहेब हे सर्वांचे ज्येष्ठ दादा असोत, देवेंद्र फडणवीस साहेब असोत, एकनाथ शिंदे साहेब असोत, हे सगळे त्यांना मुलांसारखे आहेत. ते समोर आल्यानंतर कोणीही त्यांचा रिस्पेक्टच करेल. त्याच्यामुळे त्याला कुठला वेगळा अँगल लावण्याची गरज नाही. सूर अंतर्मनातून जुळले पाहिजे, ते पॉलिटिकलीच जुळले पाहिजे असं नसतं. शेवटी पवार साहेबांनी त्या सगळ्या चर्चेवर पडदा टाकलेला आहे आणि आमच्या पक्षाकडून सुद्धा पडदा पडलेला आहे. त्यामुळे आम्हाला त्या विषयात बोलायचंच नाही.
बोलायचंच नाही, ठीक आहे. परंतु आज तुम्ही एक ट्विट केलेलं आहे, मराठी भाषेचं झालं, परंतु आता मराठी खाद्यपदार्थांसाठी पण एकत्र या असं तुम्ही आव्हान केलंय. म्हणजे ते ट्विट खरंच तुम्ही मनापासून केलंय की काही मस्करी केली असं?
मस्करीचा प्रश्न नाही, मी ते अत्यंत मनापासून केलेलं आहे. मी ज्यावेळेस मुंबईमध्ये खाऊ गल्लीत जातो, एअर इंडियाच्या बाजूलाच्या असलेल्या स्टॉलवर जातो, त्यावेळेस सर्व खाद्यपदार्थ हे महाराष्ट्राच्या बाहेरचे दिसतात, म्हणजे साऊथ इंडियन. आपल्या महाराष्ट्रातल्या खाद्यपदार्थाला पण डिमांड असली पाहिजे. बचत गटाच्या अनेक आपल्या महिला भगिनी इतक्या सुंदर सुंदर त्या ठिकाणी म्हणजे खारी असेल, बिस्किट्स असतील, हे सगळे पदार्थ बनवत असतात. त्याला कुठं मार्केट आहे गाव पातळीवर? इथं चना पोहे विकणाऱ्याला, स्टॉलवाल्याला डायरेक्ट महानगरपालिका त्याच्यावर कारवाई करते. उत्तप्पा, इडली, वडापाववाले हे रात्रंदिवस पैसे कमावतात. मग तो मराठी माणसाच्या पोटावर घाला नाही आहे का? मग अशा विषयाकडे तुम्ही बोललो किंवा आता
मध्यंतरी तुम्ही पण आवाज उठवलेला फेरीवाल्यांसाठी, मराठी फेरीवाल्यांसाठी.
फेरीवाल्यांना इथं जो त्रास आहे तो तिथं नाश्ता केल्यानंतर कळतो. ते म्हणतात आम्ही सकाळी पाच वाजतापासून उठतो, आम्ही आमची कामं करतो, दुपारी एक दहा वाजेपर्यंत सकाळी साधारणपणे आमचं जे काही हजार दोन हजार रुपये त्या ठिकाणी आमच्या आम्हाला मिळतात. आणि ते महानगरपालिकेवाले तर हजार रुपये फाईन करतात, फेरीवाल्याला त्रास देतात. हे फेरीवाले टिकणं महत्त्वाचं आहे. जसे डबेवाले टिकवले ना, फेरीवाले टिकणं महत्त्वाचं आहे. आज आपल्या विधान भवनच्या परिसरात, सभागृहात काय इडली, वडापाव, उत्तप्पा, डोसा, अरे चना पोहे, उकळपेंडी, त्याच्यानंतर बरं ढोकळा फाफडा हा गुजरातचा आहे ब्रँड, पण आपल्या महाराष्ट्रातले खाद्यपदार्थ असले पाहिजे. फेरीवाल्याच्या तिथं ते सक्ती केली पाहिजे. मुंबई महानगरपालिकेचे लोक ज्या पद्धतीने फेरीवाल्याला त्रास देतात आणि ते महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत, मुजोर आहेत, अशा लोकांवर पण कारवाई झाली पाहिजे. म्हणून ते ट्विट गांभीर्यानंच घ्या. त्या ट्विटला टोला म्हणता येणार नाही किंवा त्या ट्विट जे मी केलंय ते अंतःकरणापासून केलंय, ते मजाक म्हणून केलेलं नाही.
आपण म्हणालात हा विषय जसा आपण अंतर अंतकरणापासून केला आणि जसं तुम्ही म्हटलं की ढोकळा असेल, फाफडा असेल, ही गुजरातची म्हणजे डिश आहे, ही महाराष्ट्रात का? परंतु अनेकदा महाराष्ट्राचेच उद्योग जेव्हा गुजरात घेऊन जातात तेव्हा ही आक्रमकता आपल्यात दिसून येत नाही. नेमकं कारण आहे काय यामागे?
मला तुम्ही स्पेसिफिक तसं आणून द्या की महाराष्ट्रातले हे उद्योग गुजरातला पळवले, त्याच्यावर मी त्याहीपेक्षा आक्रमक होणार. पण मला द्या, त्याचे पुरावे द्या, का माझ्याकडे तेवढं काही ब्रीफिंग नाही. मी फक्त माहिती गोळा करतो आणि त्यावर मी साधारणपणे मांडत असतो माझं मत. प्रॅक्टिकल मी जे डोळ्यानं पाहतो, आज तुम्ही गुजरातमध्ये गेलात की तुम्हाला ढोकळा आणि फाफडाच भेटेल. महाराष्ट्रात सुद्धा ढोकळा फाफडाची परंपरा अनेक, Bikaner sweet mart, Gujarat sweet mart, Maharashtra sweet mart असताना सुद्धा त्यात ढोकळा भेटतो. महाराष्ट्र खानावळ असेल तरी त्यात साऊथ इंडियन डिशेस भेटतात. याच्यावर कुठेतरी बंदी आहे ना, त्याचा शासन निर्णय काढला पाहिजे. आणि याकरता दोघाही भावांनी मोर्चे काढा, आणखी दोन कोणी येत असेल त्या मोर्चे सहभागी करा. पण महाराष्ट्राचा मराठी माणूस जर खरं टिकवायचा असेल तर मी म्हणत नाही, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळी दिनाच्या निमित्तानं ज्येष्ठ पत्रकार मधुकरराव भावे यांनी जी खंत या संदर्भात व्यक्त केली त्याच अनुषंगाने मी ते ट्विट केलं.
अजून एक नवीन जो तो प्रश्न होता म्हणजे पूर्वी ह्याच कुठेतरी जे कार्ड यायचं म्हणजे विधानसभेचं हे पास यायचा, याच्यावरती अशोक स्तंभ असायचा. आता तो अशोक स्तंभ काढण्यात आलेला आहे आणि या विरोधात अनेकांनी जे ते आवाज उचललेला पाहायला मिळतो. या संदर्भात आपण विधान भवनामध्ये काय तक्रार करणार आहात का?
<clears throat> मी स्वतः उद्या विधान भवनामध्ये आज मी औचित्याचा मुद्दा टाकला आहे आणि हे जे काही पास आहे, म्हणजे तुमची पास असेल पत्रकारांची, आमच्या स्वीय सहाय्यकाच्या पासेस असतील, याच्यावर जी आपल्या भारताची ओळख आहे, सम्राट अशोकांनी निर्माण केलेला साम्राज्याचं प्रतीक अशोक स्तंभ, ते जर गायब झालं असेल तर ही खेदजनक बाब आहे. याबाबत सरकारला आम्ही प्रश्न विचारू.
एक शेवटचा प्रश्न, आपल्याच पक्षाचे आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून कुठेतरी आता हिंदुत्वाचा नारा दिला जातोय, परंतु त्यामध्ये मुस्लिम बांधव आहेत त्यांचा कुठेतरी निषेध केला जातो आणि त्यांना फार खालच्या दर्जाची वक्तव्य केली जात आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा आणि परंपरा ही शिवशाहू फुले आंबेडकरवादी परंपरा आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचा मार्ग आम्ही स्वीकारला आहे, पुरोगामी महाराष्ट्र आम्ही सांगत असतो. त्यामुळे एखाद्या आमदारांनी असं वक्तव्य केलं त्याचं कुठल्या पक्षातल्या कुठल्याही नेत्यांनी समर्थन केलेलं नाही. उलट मागच्या मंगळवारी त्यांच्या त्या वक्तव्याचा निषेधच केला गेला.
आज उद्या मंगळवार आहे, त्यात बैठकीमध्ये ते येतील, कारण ते मला वाटते अधिवेशनाच्या काळात असतात, कारण मतदारसंघातले प्रश्न मांडायचे असतात, त्यामुळे त्यावर त्यांच्यावर काय ॲक्शन घेतलं जाईल हे पक्षाचे वरिष्ठ नेते ठरवतील. पण अशा प्रकारे एखाद्या धर्माला चिथावणीखोर बोलून, एखाद्या धर्माच्या भावना दुखवून आपल्याला काय भेटतं? म्हणजे अबू आझमींनी वारीवर बोलल्यानंतर अबू आझमीला काय भेटलं? तसं या लोकांनी मुस्लिम समाजावर बोलून यांना काय भेटतं? हिंदू मुस्लिम ही परंपरा अहो काही महाराष्ट्राच्या वारीकडून शिकता का नाही? वारकरी संप्रदायानं किती मोठा संदेश दिलाय की कोण्याही जीवाचं न घडो मत्सर, भेदाभेद भ्रम अमंगळ. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी पहिली आरती कुठं होते? अनगरशाह बाबाच्या दर्ग्यावर. हे हिंदू मुस्लिमांची पर अलीकडच्या काळात ते तलवारी घेऊन घुसतायत ना भिडे गुरुजी, त्या मागच्या वेळेस घुसले होते, आताही सारथ्य केलं. धारकरी आणि वारकरी हा फार वेगळा विषय आहे आणि त्यांनी धारकरी, आता त्यावर मी काय बोलणार नाही, पण मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राला प्रथा परंपरा आहे, महाराष्ट्राला सुसंस्कृतपणा आहे, महाराष्ट्राला वारीचा शिष्टाचार आहे, वारीची शिकवण आहे. अशा प्रकारे कोण्याही धर्माचं भावना दुखतील असं वक्तव्य, त्याचं समर्थन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा कधीच करत नाहीत. अजितदादाचे ते संस्कार नाहीत आणि दादांच्या विचारधारेमुळेच आमच्यासारखे पुरोगामी लोक दादांच्यासाठी जीव द्यायला सुद्धा तयार असतो.
अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, लाडक्या बहिणींचा प्रश्न असेल, अनुदान लाडक्या बहिणींचा वाढणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काय नेमकं ह्या अधिवेशनामध्ये आपण काय म्हणजे मागणी करणार आहात?
पावसाळी अधिवेशन असल्यामुळं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं खरीपाच्या पेरणीनंतर हे सर्वात महत्त्वाचं अधिवेशन आहे. लाडक्या बहिणीच्या हप्त्यासंदर्भात स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी काल सांगितलेलं आहे अजितदादांनी. राहिला प्रश्न अधिवेशनाचा, तर आज पहिला दिवस होता, साहजिक आहे शोक संदेश झाल्यानंतर अधिवेशनाचं कामकाज आटोपतं. उद्यापासून मात्र शेतकऱ्याच्या संदर्भात जे महत्त्वाचे विषय आहेत ते विषय अगदी कर्जमाफीच्या विषयापर्यंत ते आम्ही सरकार दरबारी, सरकारमध्ये जरी असलो तरी शेतकऱ्याची लेकरं म्हणून आम्ही मांडू, तो आमचा अधिकार आहे आणि ते आमचं कर्तव्य आहे.
नक्कीच आपल्यासोबत आमदार amol mitkari होते. नक्की जर पाहिलं तर आजचा पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि ह्या पहिल्या दिवशी ते काय करणार आणि अनेक मुद्दे जे आहेत ते त्यांनी या मुद्द्यांवरती जे ते भाष्य केलंय, त्यामुळे आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की या अधिवेशनामध्ये नेमकं काय होणार आणि शेतकरी बांधव आहे, या शेतकरी बांधवाला, शेतकरी राजाला न्याय नेमका ह्या सरकारच्या माध्यमातून मिळणार की नाही. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहता तो Lokmat.